बोलो सेठ, केसर केसर बोलो, केसर बोलो.
मार्केटमध्ये कच्च्या बदामची आवक झालेली आहे. कुठून येते, काय भाव आहे?
हे काश्मीरवरून येते. 4 किलो 1000 रुपये विकलं जाते आणि 4-4 किलोचं पाकिटच बनलं जाते आणि ते 1 किलोचं पाकिट येते बनवून, तर ते 300, 250, 220 असं विकलं जाते. ते 1 किलोचं पाकिट पण येते.
कुठून येते?
हे काश्मीरवरून येते. 3 महिन्याची सीझन असते, 3 महिने असते फक्त हे.
आता सध्या कसा बाजार आहे?
आता 1000 रुपये 4 किलो बाजार आहे.
कोण ग्राहक खरीदतात हे मोस्टली ग्राहक?
गिराक आता हे जास्त जिथं विकलं जाते, आता भैया लोक भरपूर घेऊन जातात. जे गुजराती एरिया विकतात ते भरपूर घेऊन जातात.
आज किती आवक झालेली आहे?
आज 4 गोणी विकली गेली.
आज मार्केटमध्ये किती आवक झालेली आहे?
याची आवक लयत लय 10-12 गोणी आले असतील आज.
पुढे काय याचे भाव वाढू शकतो का काय?
नाही नाही नाही, 800 रुपये लास्ट लास्ट 800 रुपये विकलं जात आहे 4 किलो.
याची डिमांड कशी आहे?
डिमांड गिराकाची चांगली आहे.
तुमचं नाव?
बजरंग कटके.